Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
शिवसेनेचा मुस्लिम मावळा नदीम खान सक्रिय झाल्याने महायुतीची रॅली लक्षवेधी. प्रभाग चार मध्ये स्वाती लाड यांच्या प्रचाराचं शक्ती प्रदर्शन. कर्जत नगर परिषद निवडणुकीचा माहोल तापत असून दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदानासाठी सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महायुतीच्या वतीने भाजपच्या Dr.SWATI LAD नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात असून त्यांचा प्रचार दिवसेंदिवस जोर धरतोय. शुक्रवारी प्रभाग क्रमांक चार मध्ये स्वाती लाड यांच्या प्रचाराचा भव्य शक्ती प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. विठ्ठलनगर पासून वाजत गाजत निघालेल्या या रॅलीमध्ये भाजपचे उमेदवार सुनील गोगटे तसेच शिवसेना शिंदे गटाच्या आम्रपाली डाळिंबकर यांच्या प्रचारालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ढोलताशांच्या निनादात, तरुणांच्या उपस्थितीत आणि महिला कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे रॅलीत उत्साहाचं वातावरण होते. या रॅलीतील विशेष लक्षवेधी बाब म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे प्रभागातील प्रमुख पदाधिकारी नदीम खान यांचा सक्रिय सहभाग. प्रभाग चार मधील चार मधून नदीम खान हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांना उमेदवारी न मिळाल्याने महायुतीत नाराजीची चर्चा रंगली होती. मात्र आज त्यांनी स्वतः रॅलीत सहभागी होत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. माध्यमांशी बोलताना नदीम खान म्हणाले, स्वाती लाड नगराध्यक्ष होतील याबाबत कोणतीही शंका नाही. प्रभागातील आमचे उमेदवार सुनील गोगटे आणि आम्रपाली डाळिंबकर यांनाही मोठ्या मताधिक्याने विजयी करू. प्रभागाच्या विकासासाठी आम्ही एकजूट आहोत, असं प्रतिपादन त्यांनी केलंय.
खरं तर प्रभाग क्रमांक चारचा जो विषय आहे, कमी नाराज आहे किंवा काही आहे, अजिबात असं काही नाही आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं काम आम्ही करत आहोत. आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या माध्यमातून आज जो कोणी उमेदवार आमच्या प्रभागामध्ये दिलेला आहे त्या उमेदवाराचं आम्ही काम करणार आहोत. आणि सुनील गोगटे, लाडताई असतील किंवा त्यांच्याबरोबर आम्रपालीताई असेल, आणि जो प्रभाग चार नंबरमध्ये येतो त्या दोन्ही प्रभागामध्ये माझं घर आहे आणि चांगली काय म्हणतात त्याला चांगली वोटिंगसुद्धा माझ्याकडे आहे. शंभर टक्के हा चार नंबर वॉर्ड हा पॅनलच्या हिशोबाने निवडून येईल याची मी आज तुम्हाला सगळ्यांना गवाही देतो. आणि नाराजगी वगैरे अशी काहीच नाही आहे. आम्हाला एकदा आदेश आला ना वरून का जर का आपल्याला सगळ्यांना काम करायचं तर मिळून मिसळून आम्ही सगळे काम करतोय. इच्छुक उमेदवार सगळेच असतात, इच्छुकता आम्ही सर्वांनी दर्शवली आणि त्याच्यामध्ये ज्यांना उमेदवारी दिली त्या उमेदवारांचं आम्हाला काम करायचं आहे. तसं पाहिलं तर आज आमचे चार उमेदवार साहेबांच्या बोलण्यामुळे आम्ही शांत राहिलो आणि साहेबांच्या आदेशावरती आज आम्ही सगळेजण काम करतोय आणि याच्यापुढे देखील आम्ही काम करू.
प्रभाग क्रमांक चार हा संमिश्र स्वरूपात आहे. संमिश्र स्वरूपात जाती, धर्म विभाग असा विभागलेला आहे. त्याची सांगड घालून उमेदवार निवडून येणार आहे. कशा पद्धतीने तुमचं काम करणार?
जातीपातीचं फॅक्टर आता राहिलेलं नाही आहे. जनता आता सुज्ञ आहे, सगळ्या जनतेला माहिती आहे का जातपात करून काय गोष्टी होत नाही. आता सगळे सुशिक्षित वर्ग आहे, विठ्ठलनगर हा सुशिक्षित वर्ग आहे आणि जातीपातीचा विषय काही नाही. असा खाटीगाळीमधून जरी मुस्लिम बहुसंख्य मत असेल तर तो सगळा मुस्लिम समाजाचा मी तिथे जबाबदारी घेतो. आणि तुम्ही बघाल का खाटीगाळी, पाटियाळी, डेक्कन जिमखाना, विठ्ठलनगर या प्रभागामध्ये आम्ही मुसंडी मारून विजय करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.